मराठ्यांसाठी GR काढला आणि त्या GRवरून ओबीसी समाज आक्रमक झालाय. राज्यभर ठिकठिकाणी ओबीसी समाजाची आंदोलनं सुरू आहेत. ती कमी म्हणून की काय धनगर आणि आदिवासी समाजही आक्रमक झालाय. एकंदरीतच काय राज्यातील सर्व समाज आरक्षणासाठी आक्रमकपणे आंदोलन करतायत. त्यामुळे ही आंदोलनं नेमकी कुणाला हवी आहेत, चला समजून घेऊयात. हा विषय समजून घ्यायचा असेल तर थोडं मागे जावं लागेल, लोकसभा निवडणुकीपर्यंत. या सगळ्या वादाला सुरुवात झाली ती मनोज जरांगे यांच्या आंतरवाली सराटीतल्या आंदोलनापासून. त्यानंतर राज्यात लागल्या लोकसभा निवडणुका. लोकसभा निवडणुकीमध्ये मविआला मराठा आरक्षणाचा प्रचंड फायदा झाला. त्यानंतर विधानसभा निवडणुका होत्या आणि लोकसभेनंतर मराठा आरक्षणाचा मविआलाच फायदा होणार असं वातावरण होतं. मात्र त्यानंतर महायुतीनं ओबीसी समाजाला गरम केलं आणि आणली लाडकी बहीण योजना. तरी विधानसभा निवडणुकीच्या आदल्या दिवसापर्यंत मविआ आणि महायुती यांच्या समसमान जागा थोड्या मागे पुढे अशा निवडून येतील अशी परिस्थिती होती. आकड्यात सांगायचं झालं तर मविआ 140 ते 150, महायुती 135 ते 145च्या आसपास आमदार निवडून येतील अशी स्थिती होती. अर्थात निकाल वेगळा लागला तो विषय वेगळा. विधानसभा निवडणुकीनंतर मात्र वातावरण पूर्णच बदललंय. तोंडावर स्थानिक स्वराज्य संस्था आणि पालिका निवडणूक आहेत. मनोज जरांगेंचा मुंबईतील मोर्चा पार पडला. या मोर्चामध्ये जरांगे हैदराबाद गॅझेटचा GRच घेऊन गेले. त्यानंतर ओबीसी समाज आक्रमक झाला. या GRला ओबीसीने जोरदार विरोध केलाय. त्यात वंजारा बंजारा समाजांनी आदिवासीमधून आम्हाला आरक्षण पाहिजे असं म्हटलंय. मग आदिवासी समाजही आक्रमक झालाय. आमच्या आरक्षणाला धक्का लावू नका असं म्हटलंय. राज्यातील सगळेच समाज आक्रमक झालेत. त्याचा नेमका राजकीय फायदा कोणत्या पक्षाला होईल ते समजून घेऊया. राजकीय अभ्यासकांच्या मते या सध्याच्या राजकीय घडीचा, सामाजिक घडीचा फायदा हा मविआ आणि महायुती दोनही पक्षांना होईल. अर्थात पालिका निवडणुकांमध्ये आरक्षणाचा फार फायदा होईल असं वाटत नाही. ग्रामीण भागात मात्र सर्वच राजकीय पक्षांना थोड्याफार प्रमाणात याचा फायदा होईल. स्थानिक स्वराज्य निवडणुकांपर्यंत आरक्षणाचा मुद्दा असाच तापत राहणार, किंबहुना तापवत ठेवला जाणार आणि ज्यांना याचा राजकीय फायदा घ्यायचा आहे ते राजकीय पक्ष बरोबर या संपूर्ण सामाजिक घडीचा फायदा उचलतील. तुम्हाला काय वाटतंय comment बॉक्समध्ये कळवा आणि बघत राहा D the discover.